नमस्कार मित्रांनो, आपली आवडती मालिका कॉन्स्टेबल मंजू या मालिकेचा जबरदस्त प्रोमो सध्या प्रदर्शित झालेला आहे आणि त्या प्रोमोमध्ये मित्रांनो आता आपल्याला असं दिसत आहे, तात्यासाहेबांचा काळा चेहरा आता मंजूच्या समोर आलेला आहे. तात्यासाहेबांचे सगळे काळे धंदे, सत्याला जीवे मारण्याचा प्रयत्न, आता या सगळ्या गोष्टी मंजूला कळून चुकलेल्या आहेत. या सगळ्या पाठीमागे तात्यासाहेबच आहेत असं आता मंजूला पुरावा सापडलेले आहेत. त्यामुळे आता थेट मंजू पोलिसांच्या गाडीमधून ती आता तात्यासाहेबांना अटक करण्यासाठी तात्यासाहेबांच्या घरा घराजवळ आलेली असते. तेव्हा आता आपण पाहतो की मंजू तात्यासाहेबांच्या समोर जाऊन उभी राहते आणि ती आता तात्याच्या डोळ्यात डोळे घालून ती बघू लागते. ती खूपच रागात असते आणि तात्यासाहेबांना आता ती म्हणते, तात्यासाहेब तुमचा ना खेळ संपला. मला आता कळून चुकलेलं आहे की अंमली पदार्थांचे जे काही रॅकेट साताऱ्यामध्ये चालू आहेत ना ते सगळे तुमचेच आहेत आणि तुम्हीच सत्याला जीवे मारण्याचा प्रयत्नसुद्धा केला होता. तो ठाकूर आहे ना तो तुमच्यासाठीच काम करत होता, हे सगळं आता मला कळून चुकलेलं आहे आणि मी तुम्हाला इथे अटक करायला आली आहे. आता मंजूचं हे बोलणं ऐकून तात्यासाहेब पण खूपच रागामध्ये तो आता मंजूला म्हणतो, तू मला असं अटक करू शकत नाहीस. मी माझा राजकीय वारसदार तुझ्या नवऱ्याला केला आहे, म्हणजेच सत्याला केलेला आहे आणि माझ्यावर आरोप करण्याआधी, माझ्यासोबत भेटण्याआधी तुला ना सत्यासोबत भेटावं लागेल. तर आता तात्यासाहेबांचं हे बोलणं ऐकून इकडे मंजू आता खूपच घाबरून जाते, कारण सत्याला मात्र याबद्दल काहीच माहिती नसतं. तर मित्रांनो आता येणाऱ्या पुढील भागामध्ये मंजू तात्यासाहेबांचा खरा चेहरा सत्यासमोर आणेल का आणि खरंच मंजूच्या या आरोपांवर सत्या विश्वास ठेवेल का हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. मित्रांनो कॉन्स्टेबल मंजू मालिकेचे येणारे पुढील अपडेट्स अगदी वेळेवर पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.